नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 23 सप्टेंबर 2025. आज आपल्या फ्रुटेक्स डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले, आपण त्याचा थोडक्यात आढावा घेणार आहे. आपल्या आज मार्केटमध्ये जे डॅमेजचे दोन ग्रेड राहतात, C1 व C2, तो बेसिकली 5 रुपयापासून 50 रुपयेपर्यंत गेलेला आहे. जो C2 आहे तो 5 ते 19-20 रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि जो C1 आहे तो कमीत कमी 25 रुपयापासून ते 40 ते 43 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतरची जो आपली ग्रेड आहे ती खरड्याची ग्रेड आहे, ज्यामध्ये B1 व B2 येतो, ज्यामध्ये खरडा व थ्रिप्स वालं मटेरियल येतं. ती ग्रेड आज आपल्या मार्केटमध्ये 40 रुपयापासून ते 85 रुपयेपर्यंत गेलेलं आहे. त्यानंतरची जी आपली ग्रेड आहे ती 5 नंबरची ग्रेड, ज्यामध्ये 30 ग्रॅम पासून 90 ग्रॅम पर्यंत फ्रूटचं वेट येतं. ती रास आज आपल्या मार्केटमध्ये 30 रुपयापासून ते 55 रुपयेपर्यंत गेलेले आहे. आता तुम्ही पाहू शकता, इथं आपण उभा आहे, ही जी रास आहे ती 43 रुपयाने गेलेली आहे. याची साईज पण खूप छोटे, म्हणजे कमीत कमी फ्रूट जे आहे ते 60-70 ग्रॅमचं फ्रूट आहे यामध्ये बऱ्यापैकी. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला साईज पण दाखवतो. हा जो ग्रेड आहे तो 43 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 4 नंबरची रास आहे. 4 नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये कमीत कमी 50 रुपयापासून ते 70 रुपयेपर्यंत गेलेले आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता, ही जी 4 नंबरची रास आहे ती 58 रुपये किलोने गेलेली आहे. ह्यामध्ये जी फ्रूटची साईज आहे ती फ्रूटची साईज थोडी लहान आहे, छोटे आहे. त्यामध्ये बऱ्यापैकी फ्रूट आहे 130 ग्रॅमचे, 120 ग्रॅमचे किंवा 90 ग्रॅमचे, 100 ग्रॅमचे बी फ्रूट यामध्ये आहेत. त्यानंतरची जी 3 नंबरची रास आहे ती 3 नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये ती 60 रुपयापासून ते 80 ते 85 रुपयेपर्यंत गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता आता इथं ही जी रास आहे ती 75 रुपये किलोने गेलेली आहे. त्याची साईज मी तुम्हाला दाखवतो. माल एकदम क्लीन व शाईनला पण एकदम चांगला आहे. त्यानंतरची जी रास आहे ती जी रास आहे 2 नंबरची रास आहे. आज आपल्या मार्केटमध्ये जी 2 नंबरची रास आहे, 2 नंबरची रास आज 75 रुपयापासून ते 110 रुपयेपर्यंत गेलेले. तुम्ही आता पाहू शकता, ही जी रास आहे ती 107 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर याची साईज मी तुम्हाला दाखवून देतो. त्यानंतरची जी रास आहे ती 1 नंबरची रास आहे. 1 नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये 130 रुपयाने गेलेली आहे. जिथे मी उभा आहे ती रास 130 रुपयाने गेलेली आहे. माल साईजला मीडियम जरी असला तरी माल एकदम क्लीन आणि शायनिंगला एकदम चांगला आहे. तुम्ही पाहू शकता.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अजून एक आपण लॉट बघणार आहे, जो कलर आणि शायनिंगला एकदम चांगला आहे. त्याचे भाव काय आज आपल्या मार्केटमध्ये गेले ते आपण एकदा थोडक्यात पाहूया. ते आपण डॅमेज पासून पाहूया. तुम्ही पाहू शकता, ह्यामध्ये ह्या प्रकारचं डॅमेज आहे. हा जो माल आहे हा आज 26 रुपये किलोने गेलेला आहे. आणि इथं जो डॅमेज आहे, जो C1 आहे, तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवतो. त्यामध्ये पंक्चर असेल किंवा टिपका असेल, प्लेगवाला मटेरियल आहे, हा गेलेला आहे 41 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर ह्याचाच खरडा, ह्या मालाचा खरडा, हा खरडा गेलेला आहे 45 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतरची जी खरड्याची दुसरी रास आहे, जी मोठीवाली 200 ग्रॅम पासून 400 ग्रॅम पर्यंत जे फ्रूटचं वेट येतं, ती जी रास आहे ती 85 रुपये किलोने गेलेली आहे. ह्यामध्ये नॉर्मल टिपका आहे, तुम्ही पाहू शकता, ही 85 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 3 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, याची साईज पाहू शकता, कलर पाहू शकता. त्यामध्ये थ्रिप्स पण आहे, त्यामध्ये नॉर्मल टिपका पण आहे, तुम्ही पाहू शकता. फ्रूट वरती एखादा टिपका आहे. ही जी रास आहे ती 80 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची 2 नंबरची रास आहे, 2 नंबरची रास तुम्ही पाहू शकता, याची साईज पाहू शकता, याचा कलर वगैरे एकदम ओके आहे. ही जी रास आहे ती 102 रुपये किलोने गेलेली आहे, ही जी 2 नंबरची रास. आणि त्यानंतर जी 1 नंबरची रास आहे, ही 1 नंबरची रास आहे, यामध्ये तुम्ही पाहू शकता थ्रिप्स आहे, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता ह्या टाईपचं मटेरियल आहे. हा जो ग्रेड आहे तो 125 रुपये किलोने गेलेला आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून एक आपण लॉट पाहूया की त्याचे रेट काय गेले. हा जो लॉट आहे तो थोडा हलका आहे क्वालिटीला, त्यामुळे आपण त्याचे रेट पाहूया. म्हणजे तुम्हाला एक मार्केटची कंडिशन समजेल, मार्केटमध्ये आपल्या मार्केटमध्ये काय रेट चालेल त्याची एक आयडिया येऊन जाईल तुम्हाला. मी डायरेक्ट 5 नंबर पासून दाखवतो यामध्ये रेट, तुम्ही पाहू शकता. ही जी 5 नंबरची रास आहे, ज्यामध्ये पूर्ण मला वाटतं 20 ग्रॅम पासून 30 ग्रॅम पासून हे फ्रूट आहेत. म्हणजे ह्यामध्ये ह्या राशीमध्ये ऍव्हरेजली 50 ते 60 ग्रॅमचे फ्रूट आहेत. यामध्ये तुम्ही पाहू शकता, यामध्ये थ्रिप्स आहे, यामध्ये टिपका आहे, त्यानंतर थोडं हिरवं मटेरियल पण यामध्ये मिक्स आहे. ही जी रास आहे ही 30 रुपयाने गेलेली आहे. त्यानंतरची जी रास आहे ती 4 नंबरची रास आहे. तुम्ही 4 नंबरची रास मी तुम्हाला दाखवतो. यामध्ये बऱ्यापैकी जे मटेरियल आहे ते 110 ग्रॅम, 120 ग्रॅम, 125 ग्रॅम पर्यंत मटेरियल आहे. त्यामध्ये टिपका पण आहे, तुम्ही पाहू शकता, त्यामध्ये टिपका पण आहे, त्यामध्ये थोडं हिरवं मटेरियल आहे, तुम्ही पाहू शकता. असं मटेरियल आहे, कलरलेस मटेरियल आहे.
तुम्ही पाहू शकता. ही जी रास आहे ती गेलेली आहे 51 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची जी ह्या ह्या ग्रेडची जी ह्या लॉटची जी 3 नंबरची रास आहे, ती 3 नंबरची रास तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये ह्या प्रकारचं फ्रूट आहे. ही जी रास आहे ती 60 रुपये किलोने गेलेली आहे. आणि त्यानंतरची जी रास आहे, 2 नंबरची रास, ती 2 नंबरची रास तुम्ही पाहू शकता. ती जी आहे ती 90 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अजून एक हलका क्वालिटीचा लॉट जो आहे त्याचा आपण तुम्हाला काय आज आपल्या मार्केटमध्ये भाव गेले ते आपण दाखवणार आहे. ही जी 5 नंबरची रास आहे, जसं की मी आताच दाखवलं, तुम्ही पाहू शकता, पूर्ण 20-30 ग्रॅम पासून ते 90 ग्रॅम पर्यंतचे जे फ्रूट आहेत, तुम्ही हा माल पाहू शकता. हा मालामध्ये कलर पण भरपूर कमी आहे. त्यानंतर हा माल आहे तो प्लेग आहे, यामध्ये थोडाफार हिरवा आहे मटेरियल. हा माल आहे, ही जी गोटे आहे ती आज आपल्या मार्केटमध्ये 31 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर ह्याची जी तीन दोन ते 4 नंबरची रास आहे, ही 4 नंबरची रास मित्रांनो तुम्ही पाहू शकता. याची साईज पाहू शकता, याचा कलर पाहू शकता. याची साईज पण मी तुम्हाला दाखवतो. क्वालिटीला हा माल हलका आहे, त्यासाठीच आपण शेतकऱ्यांना दाखवतोय की एक शेतकरी मित्रांना पण आयडिया येऊन जाईल की काय रेट गेले. ही जी रास आहे ही गेलेली आहे 45 रुपये किलोने गेलेली. तुम्ही पाहू शकता हा पूर्ण माल. आणि ह्यामध्ये पुढची रास नाही, ठीक आहे, इथपर्यंतच आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अजून एक लॉट आहे ज्यामध्ये पूर्णपणे मटेरियल हिरवा आहे आणि ह्याचे दाणे पण बऱ्यापैकी आतून व्हाईट आहे. तुम्ही पाहू शकता. आपण याचे रेट पाहणार आहे. तुम्ही आता हा माल पाहू शकता. हा शेतकरी मित्रांनो 39 रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता हे मटेरियल. मटेरियल मध्ये साईज चांगले आहे, पण पूर्ण मटेरियल हिरवा आहे. त्यानंतरची जी ह्याची 4 नंबरची जी रास आहे, ती 4 नंबरची रास आहे ती तुम्ही पाहू शकता, 44 रुपये किलोने गेले, 44 रुपये. ह्याची जी 3 नंबरची रास आहे, ह्याची 3 नंबरची जी रास आहे ती 51 रुपये किलोने गेलेली आहे. आणि ह्याची जी 2 नंबरची रास आहे, हे तुम्ही 2 नंबरची रास पाहू शकता. ही 2 नंबरची जी रास आहे ती 58 रुपये किलोने गेलेली आहे. धन्यवाद.